नमस्कार मंडळी, खूप दिवसांनंतर व्लॉग टाकत आहे, कारण की सासरी गेले होते. म्हणजे सासरे जे आहेत ते वारले, त्यामुळे सासरी जावं लागलं होतं. सासरी एक महिना होतो आम्ही, म्हणून Vlogs येत नव्हते. पण आता पुन्हा एकदा कलकत्त्याला आलेले आहे आणि Vlogs टाकायला सुरुवात केलेली आहे. तर सुरुवातीला मी जो व्हिडिओ टाकलेला आहे ना, त्याचं कारण हेच आहे की जेव्हा मुलीचं लग्न होतं ती सासरी जाते आणि सासरी गेल्यानंतर तिला वेगळ्या पद्धतीने राहावं लागतं. जसे सासरचे राहतात त्या पद्धतीने राहावं लागतं. जेव्हा ती माहेरी असते तेव्हा ती वेगळ्या पद्धतीने राहते आणि जेव्हा ती सासरी जाते तिला पूर्णतः वेगळ्या पद्धतीने राहावं लागतं. तिकडची लोकं जशी राहतात, जशी खातात, जशी वागतात तसंच तिला राहावं लागतं. तर हे आहे माझं सासर, हे आहे आमचं घर आणि घराच्या पाठीमागे शेतामध्येच ना पेरूची झाडं आहेत आणि एवढे रसाळ, एवढे मधुर पेरू आहेत ना. तर सासऱ्यांचं सगळं कार्य वगैरे झाल्यानंतर थोडे फ्री झाले होते. मी म्हटलं चला आता फ्री झालेलो आहोत, गावी आहोतच, तर जे आपल्या शेतातले पेरू आहेत ते खाऊया. कारण की जेव्हाही मी या सीझनमध्ये गावी जाते तर पेरू हे खातेच खाते, कारण की हे पेरू खरंच खूप गोड आहेत आणि ऑर्गॅनिक आहेत एकदम, म्हणजे कोणत्याही प्रकारचं केमिकल वगैरे लागलेलं नाही या पेरूला.
ऑन केला.
आणि पेरू जे आहेत एवढे लगडले होते, एवढे लगडले होते, पण आम्ही बिझी असल्या कारणामुळे, म्हणजे घरामध्ये खूप धावपळ होती, खूप काम होती, त्यामुळे आमचं अजिबात लक्ष नव्हतं या पेरूंकडे. आणि पेरू जे आहेत पाखरांनी एवढे खाल्ले, एवढे नाश केले ना खाऊन खाऊन, काय सांगू. म्हणजे रोज सकाळी उठून बघायचो तर पूर्ण असा सडा पडलेला असायचा पेरूंचा. तेरावी झाल्यानंतर म्हटलं की चला थोडासा वेळ आहे आणि आपल्या शेतामध्ये फ्रेश पेरू आहेत तर खाऊया.
आखिर में टूट गया. हाँ, जा. हाँ.
आणि पेरू एक अमृत फळ आहे, खाल्लंच पाहिजे सगळ्यांनी. तर या ठिकाणी मी तेच पेरू तोडत आहे. हे जे आहे याच्याने आम्ही पेरू तोडतो. तर तुम्ही बघू शकता की पेरू किती लगडलेले आहेत आणि अजून थोडा वेळ गेल्यानंतर ना हे पेरू अजून मोठे होतील आणि अजून गोड होतील. तर या ठिकाणी मी पेरू तोडलेले आहेत. रोज सकाळी मी 2 ते 3 पेरू खायचे. इकडे कलकत्त्याला एक पेरू 40 रुपयांना मिळतो, तो देखील अजिबात गोड नसतो आणि खूप साऱ्या बिया असतात. पण हे पेरू असे आहेत ना, माझ्याबरोबरच आमच्या ज्या बकऱ्या आहेत त्यांना देखील प्रचंड आवडतात. आणि एवढा गोड पेरू होता ना, बाप रे. म्हणजे मी येताना, कलकत्त्याला येताना खूप सारे पेरू घेऊन देखील आलेले आहे. आपण शहरांमध्ये राहतो, आपल्याला अजिबात ऑर्गॅनिक फळं म्हणा किंवा भाजीपाला म्हणा खायला मिळत नाही. पण जेव्हा गावी जातो तर गावी सगळं ऑर्गॅनिक असतं, सगळं फ्रेश असतं. मेन म्हणजे शेतातून आणलं की खाल्लं असं असतं. त्यामुळे मला गावी सासरी देखील तेवढंच आवडतं आणि जेव्हा माहेरी जाते तर माहेरी म्हणजे माझ्या आजोळी देखील मला तेवढंच आवडतं गावी जायला.
हाँ, तो
तर म्हटलं चला आपण थोडासा व्हिडिओ बनवूया आणि टाकूया. तर हे आमचं गाव आहे, हे आमचं शेत आहे.
हाथ से तोड़ सकता है तू, इतना नीचे आ गया है.
पुढे तुम्हाला आमच्या बकऱ्या देखील बघायला मिळणार आहेत. आणि माझा नित्यक्रम होता, रोज सकाळी उठून मी बकऱ्यांना जे आमचे पेरू पडलेले असायचे खाली, पाखरांनी खाल्लेले, ते घेऊन त्यांना तोडून बकऱ्यांना मी रोज चारायचे ते पेरू.
नहीं नहीं, तोड़ दे तो.
आणि बकऱ्या ज्या होत्या आमच्या आवडीने खायच्या.
मैंने दो खाया कल, तो उतना ही तोड़ जितना मैं खाऊंगी.
म्हणजे मी गेल्यानंतर त्यांना आपोआप कळायचं देखील की ही आम्हाला काहीतरी चारायला आलेली आहे. या ठिकाणी मनोज देखील अगदी हाताने तोडता येतील असे पेरू होते. गावातले सगळे येऊन हे पेरू घेऊन जातात.
अरे.
तर ह्या आमच्या बकऱ्यांना पानं नव्हती पाहिजेत, बकऱ्यांना पेरू पाहिजे होता. तर मी अशा प्रकारे ना हाताने तोडून तोडून बकऱ्यांना रोज पेरू चारायचे. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळायचा पाठीमागे जायचे आणि बकऱ्यांना पेरू चारायचे. तर असं जीवन देखील जगायला खूप मजा वाटते, खूप भारी वाटतं. एकदम असं गावच्यासारखं जगायला खूप भारी वाटतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता वेगवेगळे व्हिडिओज, Vlogs येतच जातील. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.